तर बघा डॉलीची वेणी घातली मी, अशी साधीच घातली. डॉली पैसे किती द्यायचे?
तीनशे.
थोडी थोडं पोरं जमा जायला देत, अजून रस्त्याने येतातच.
उजेडात पाहिजे बस तसे.
Bye, happy journey.
Hello YouTube family, कशा सगळे? तर मोनिका's विठ्ठल या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर बघा वाजलेले आहेत चार पहाटेच्या आणि आम्ही उठलेलो आहोत. तर आज आहे आमच्या डॉलीची स्कूलची पिकनिक चालली कोल्हापूर दर्शन. त्यांना कोल्हापूरमध्ये सगळे स्पॉट दाखवणार आहेत. शाहू म्युझियम, रंकाळा, पन्हाळा, अजून येताना प्रीती संगम कराडचे यशवंतराव चव्हाण यांची समाधी ते दाखवणार आहेत. आणि खूप असं काही काय आहेत स्पॉट पण ते माहीत नाही. आणि एक टाईमचा टिफिन द्यायचा आहे जा दुपारचा आणि नाश्त्याला काहीतरी. तर नाश्त्याला आम्ही बघा फळं बनवले, फळं घेऊन आले आणि मी गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेत तिला कालच, तर ते दिलेत. आणि टिफिन बनवला मी दोन चपात्या आणि ती बोलते की भाजी मला गवार दे. तर बघा मी टिफिन तिला बनवला. हे बघा भाजी थंड होती, गवारची भाजी आणि त्या चपात्या भरत्यात दोन. हे झाकण लावायचं अजून. तर डॉलीला मी आताच आंघोळ घातली, तिची आंघोळ झाली. बरोबर पाच वाजता आपल्याला जायचं आहे, पाच वाजता बस येणार आहे. हे बघा डॉली आमची रेडी होती. काल तिला ही नवीन होडी आणली थंडीची, हे हेडफोन आणले. खूप हुशार, खूप म्हणजे खूप हुशारच म्हणते मी, खूप म्हणजे खूप आनंदी आहे डॉली. गजर वाजला की लगेच उठून बसली. आणि जेव्हा कोल्हापूरला आदमापूरला जातो तेव्हा अजिबात उठायची नाही. उठवून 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 आम्ही दमायचो तेव्हा उठायची. आणि सहल आहे तर लगेच उठली. हां डॉली, थंडी वाजली
नाही
मग अशी करते
नाही, ती हसली.
मग कसं वाटतंय?
भारी.
भारी वाटतंय. तर चला तिथे रेडी झाले आता. गजर वाजायला लागला मध्येच सकाळी, गजरमध्येच वाजतोय. तर बघा डॉलीला ही सॅग दिली, चपाती, शॉल,
शॉल शॉल,
हां टोपी उन्हाची आणि एक एक्स्ट्रा ड्रेस सांगितलेला, तर हा ड्रेस दिला आहे तिला एक्स्ट्रा.
टोपी आणि ड्रेस.
आणि खाऊ पण घेऊन दिला, बिस्किट वगैरे, गोड शेंगदाण्याचे लाडू.
याच्यात खाऊ, याच्यात लाडू,
हे बघा गोड शेंगदाण्याचे लाडू.
याच्यात मेकअपचं सामान.
काय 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 घेतलेलं आहे. तिच्या स्कूलच्या स्ट्रिक्ट वॉर्निंग होती, मेसेजमध्ये पण आणि मीटिंग घेतलेली तेव्हा पण त्यांनी सांगितलेलं की तेलकट आंबट असं काही द्यायचं नाही मुलांना, साधी चपाती भाजी द्यायची. नाहीतर मी तिला पुऱ्या बनवून देणार होती पण परत कॅन्सल झाला. आणि खाऊ देताना पण असं तेलकट वगैरे द्यायचं नाही, आता कुरकुरे हे ते, तरी पण तिला मी ते चिप्स दिले. जो इथं तमिळनाडूचा अन्न आहे, खूप छान आणि फ्रेश चिप्स बनवतात, त्याच्याकडून घेऊन दिले. फक्त चिप्सच आम्ही तेलकट दिले, बाकीचं काहीच दिलं नाही तिला. बिस्किट वगैरे असंच दिलं. तर तिची वेणी घालून घेऊ.
तर बघा डॉलीची वेणी घातली मी, अशी साधीच घातली. आणि तिचं चाललंय सॉक्स घालायचं. सॉक्स एवढं नको वडू बाळा. तर बघा डॉली एकदम तयार आहे पिकनिक के लिए. आता ते काय झालं
पायातलं
बघा, सॅकमध्ये टिफिन बिफिन भरला. <laughs> कसं वाटतंय बघ.
भारी.
बघा पप्पा उठले आताच. तर डॉली पैसे किती द्यायचे?
तीनशे.
पाचशे देऊ?
हा.
हाय, काय घेऊन येणार मला दीदीला पप्पाला?
जे असेल ते.
नको आम्हाला काय घेऊन येऊ नका, तुझे तू खा, काय खायचं आहे ते, तुला काय घ्यायचं आहे ते घे. हं?
नक्क तुम्हाला आणते.
नको आणू आम्हाला. हं? थंडी वाजते?
नाही, उकडायला लागलं.
आंघोळ केली ना त्यामुळे थंडी जाते आंघोळ केल्यावर. तरी डॉलीचा ड्रेस इस्त्री मारणार नाही.
मी जाते झोपायला.
माझ्याकडून एकदा तिचा जळाला होता ड्रेस, त्यामुळे मी रे घाबरते इस्त्री माराय. है की नाही डॉल? हे दिदा आमची झोप, दिदीला आमच्या खूप उलट्या होत्या, त्यामुळे तिला नाही पिकनिकला पाठवली.
साडी जळायला लागली.
आदमापूरलाच आम्ही चाललेलो तर कोल्हापूरपासून म्हणायची मी चालत येते आदमापूरपर्यंत, मला एवढा त्रास होतोय, त्यामुळे दिदीला आम्ही पाठवत नाही. बघा कशी झोपली टेडी घेऊन. आणि डॉलीने इकडे टेडीला बघा कसा झोपवलाय, अंगाव बिंग अंगाव देऊन टाकले. उशी नाही दिली टेडीला. हां गोल्या झोपलाय डॉलीचा अंगावर घेऊन.
घे बोलूया. अरे तुझे कान कुठं आहे?
गोल्याला बाय म्हणून जा,
कान कुठं आहे बोलायचे?
गोल्याला घेऊन जा सहलीला.
कान कुठं आहे? हा.
होय डॉली, गोल्याला सहलीला घेऊन जा.
टीचर मला चोपताला, टीचर मला चोपताला बोलायला घेऊन गेले.
आ <laughs> खांद्यावर घेऊन जा गोल्याला.
तर बघा चहा पितोय आम्ही आणि आम्ही पण तयार झालोय. थंडी डॉली करते आराम. झोप आली.
नाही
नाही आले म्हणून सांगते. टिकली बिकली लावली नाही जी.
इकडे बघा
लावली ती.
चहा पे.
काय चाललंय. चहा कधी पण उठवा, निम्या रात्रीचं उठवा, ब्रश करायचा आणि चहा प्यायचा. चाय लवर.
हम्म त्या हिशोबाने.
चहा पिऊन जाऊया.
टिकली का लावली नाही?
दिसेना तुम्हाला तिची टिकली,
आ
देखा किती छोटी लावली
पाया पड बाप्पाच्या,
डॉलीला. पप्पा बघा काय सांगतात, काय सांगताय.
पाया पड बाप्पाच्या,
तुमच्या पण पडते की
आधी देवाच्या पड, साईबाबाच्या पड.
हा, पडते.
मग
सगळ्याच्या देवाच्या पडते.
आता कुठं चालली तिकडे? ते बाहुला बिवला मधनं काढा लागल.
आता
टक्कल हम्म दारा.
हा कोणता
आनंददायी यात्रा हो, happy journey.
Happy journey Dolly. घोड्यावर बसून जाते का डॉली?
<laughs> घोड्या बसून जा.
हा पटकी हा पटकी नाही तर जायचे, इकडून आपण जायचं इकडून यायचं.
एसटीला माग बांधतो. अरे मास
बाय.
भेटकी त्याला, भेटकी.
बरोबर तोंडात दिसतो नाक. ठीक चालू.
मग कशी
नाही घेतला कडे बाहेर ना. आमचं पार्किंग लाव मला.
भैया
ये देख,
ए भैया, थंडी लग रही है? लकड़ी जलाओ क्या? हे चल गाडी काढ.
चलो स्कूटी पे जाएंगे.
कुठे काढती? किती अंधार आहे.
थंडी वाजते का जर्किंग मधनं?
नाही.
बाप्पा तर जणू काय उन्हाळ्याचा दिवस असल्यावानी बरमुड्या आल्या. हे बघा डॉली आली. अजून एसट्या नाहीत, काय नाही काय नाही. स्कूलनं पाचचं टायमिंग दिले, कोणच नाही आला आज. एक मुलगी तेवढी आली <laughs> आणि डॉली, कोणच नाही इथं. पूर्ण अंधार. हे राहिलं स्कूल. कोण म्हणजे कोणच नाही आला. आम्हीच आम्हीच पहिली हजेरी लावली इकडे येऊन. थोडी थोडं पोरं जमा जायला देत, अजून रस्त्याने येतातच. बघा सगळे पालक आले.
जाऊ द्या, जाऊ द्या.
डॉली डॉली तोंड दाखव. व्हिडिओ मध्ये येतोय. ए आली डॉलीला बोलव का, तिचे बाप्पा आले.
हा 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 झालं का?
चला करा श्री गणेशा.
चीज करा सगळे.
Bye, happy journey.
आता संध्याकाळी येतात बघा, तोंड एवढं जातात आता फ्रेश मुळे.
गॉगल सांभाळा, गॉगल पडल खाली, नीट सांभाळा.
खिडकी लावून घे नंतर. आरोही, हात बाहेर काढू नको, तोंड बाहेर काढू नको.
अजिबात नाही, नीट जायचंय.
अजिबात नाही. खिडकी लावते. हा हा, सगळी बसा सगळे. Bye bye.
Bye.
पोरींचे excitement लई, ट्रिप ट्रिप ट्रिप. किती दिवस चालले सहल.
मग काय झाले आता सर.
गेल्या दोन बस आहेत ना.
तर बघा डॉली गेली पिकनिकला आणि आम्ही आलो माघारी रिटर्न. थंडी वाजत होती खूप, पण तिला सीट लास्टचीच भेटली ना, लास्ट दोन का तीन नंबरची सीट. जाऊ द्या, जरा नाराज झाली होती कारण की कारण की काय नाही. तर मित्रांनो आलो बघा घरी आम्ही. थंडी वाजत होती थोडीफार, खूप म्हणजे खूप एक्साइटमेंट होती पोरांमध्ये, बापरे किती मुली आनंदी खुश होते. तर डॉली सगळं साहित्य इथे दिलं. तर किती वाजले, सव्वा सहाला बस गेली, आम्ही आलो घरी. तर चला आता बाकीची कामं करू. आणि माझा हा छोटासाच ब्लॉग होता, तो पण डॉलीच्या पिकनिकचा. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.